मित्रांनो, प्रसिद्ध तमिळ आणि मल्याळम अभिनेत्री अरुंधती नायर हिचा 14 मार्च रोजी मोठा अपघात झाला आहे. तिच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार अरुंधती गंभीर जखमी झाली आहे आणि रुग्णालयात तिच्यावर सध्या उपचार सुरू आहे. ती सध्या त्रिवेंद्रमधील अनंतपुरम रुग्णालयात व्हेंटिलेटरवर आहे. ती लवकरच बरी व्हावी यासाठी तिचे चाहते प्रार्थना करताना दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार केरळमधील कोवलम या बायपासवर हा प्रचंड असा अपघात झाला आहे. 18 मार्च रोजी तिची बहीण आरतीने सोशल मीडियावर एक निवेदन शेअर केलं आहे. त्यात तिने अरुंधतीच्या अपघाताची माहिती दिली. अपघात झाला तेव्हा अरुंधती तिच्या भावाबरोबर प्रवास करत होती. एका यूट्यूब चॅनलला मुलाखत देऊन ती घरी परतत असताना त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. ती पुढे असंही म्हणाली, हे खरं आहे की माझी बहीण अरुंधती नायर हिचा 3 दिवसापूर्वी अपघात झाला. तिला गंभीर दुखापत झाली आहे आणि तिला त्रिवेंद्रमधील अनंतपुरी रुग्णालयात व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आहे. ती मृत्यूशी झुंज देत आहे, असं आरतीने यामध्ये म्हटलं आहे. अरुंधतीने 2014मध्ये पोंगी एझू मनोरमा या तमिळ सिनेमात पदार्पण केलं होतं. प्रसिद्ध अभिनेते विजय याच्यासोबत सैथान या चित्रपटात ती झळकली व या चित्रपटातून तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर 2018मध्ये तिने ओट्टाकुरू कामुकन यामधून मल्याळम सिनेसृष्टीत पदार्पण केलं. तर ती शेवटची 2023मध्ये आलेल्या आईराम पोरकासुकल या तमिळ चित्रपटामध्ये सुद्धा झळकली होती. सध्या अभिनेत्रीला व्हेंटिलेटरवर ठेवलं असून तिची प्रकृती चिंताजनक आहे.